गेल्या 10 वर्षातले भोसरीतले 184 सातबारा उतारे मी पाहिले आणि तेव्हा माझी खात्रीच पटली की उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ रविवारी भोसरीमध्ये खरंच बोलले. योगी आदित्यनाथ म्हटल्याप्रमाणे इनका नारा सबका साथ और सिर्फ परिवार का विकास असेच चित्र भोसरी विधानसभा मतदारसंघात आहे. म्हणूनच तुतारी अशी वाजवा की कमळाची पाकळी शिल्लक राहू नये असे सांगताच सातबारा'वरची ताबेमारी आता पाठवा घरी असे आव्हान देखील डॉक्टर कोल्हे यांनी केले. महाविकास आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्षाचे भोसरी मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार अजित गव्हाणे यांच्या प्रचारार्थ चिखली येथे शिरूर लोकसभेचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाविकास आघाडीतील सर्व पदाधिकारी, माजी नगरसेवक उपस्थित होते. डॉक्टर कोल्हे पुढे म्हणाले, भोसरी मतदारसंघामध्ये उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची सभा झाली, त्यामुळेच मी बोलणे फार गरजेचे होते. योगी आदित्यनाथ या सभेत बोलताना म्हणाले, इनका नारा सबका साथ और सिर्फ परिवार का विकास. पण त्यानंतर मी हे 184 सातबारा पाहिले तेव्हा योगी आदित्यनाथ यांचे बोलणे मला शब्दशः पटले. हे सातबारा पाहिल्यानंतर इनका एक ही नारा कॉन्ट्रॅक्टर का साथ और सिर्फ परिवार का विकास अशी स्थिती आहे. म्हणूनच भोसरी मतदारसंघामध्ये तुतारी वाजवा, सातबारा वाचवा, तुतारी वाजवा, भोसरी वाचवा ही महत्वाची गोष्ट भोसरीकरांनी मनावर घेतली आहे. मागील सभेमध्ये मी बकासुराची गोष्ट येथील नागरिकांना सांगितली होती असे सांगून डॉक्टर कोल्हे म्हणाले, पुराणातील ही कथा आज काहींची प्रवृत्ती बनली आहे. या प्रवृत्तीला नष्ट करणे गरजेचे आहे. म्हणून येत्या 20 नोव्हेंबर रोजी महाविकास आघाडीचे उमेदवार अजित गव्हाणे यांचे तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करायचे आहे. डॉक्टर कोल्हे म्हणाले, मी वैयक्तिक टीका कधीच करत नाही, पण विद्यमान आमदार व्यासपीठावरून 20 तारखेनंतर बघून घेतो अशी जर भाषा वापरत असले तर त्यांना त्याच भाषेत उत्तर देणे गरजेचे आहे. माझ्या माता माऊली घरातल्या प्रत्येक मुलाला सांगत असतात, उतू नको मातू नको, कारण उत्मात केल्यानंतर गर्वाचे घर हे नक्की खाली येत असते. भाजपने महाराष्ट्राच्या राजकारणाला गालबोट लावले. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे म्हणाले, भाजपने महाराष्ट्राच्या राजकारणाला गालबोट लावण्याचे काम केले. आतापर्यंत आपल्याला चप्पल शर्ट विकत घेता येतो हे माहीत होते, परंतु भाजपने 50 खोके देऊन आमदार विकत घेतले. भाजपने शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केलेली शिवसेना आणि शरदचंद्रजी पवार साहेबांनी निर्माण केलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला. हे विकले गेले आणि आपल्याला नैतिकतेच्या गोष्टी शिकवतात. दिवसेंदिवस महागाई प्रचंड वाढत आहे. महाराष्ट्रातले 8 शेतकरी दररोज आत्महत्या करतात. 200 शेतकऱ्यांची तिरडी महिन्याला उचलावी लागते. यांना विकासावर काहीच बोलता येणार नाही. लोकसभेत महाराष्ट्राने यांना हद्दपार केले म्हणूनच यांना लाडकी बहीण आठवली.
आज भोसरीमध्ये एक सभा झाली आणि त्यामुळे मी येऊन बोलणं गरजेचं होतं. उपस्थित असणारे सगळे मान्यवर, खरं तर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आले, पण एक गोष्ट लय खरी बोलले. कुठली?
उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री एक गोष्ट खरी बोलले. ते बोलताना म्हणाले, इनका नारा सबका साथ और सिर्फ परिवार का विकास. आणि त्यानंतर या सगळ्या सातबाऱ्यांच्या बंचवर माझं लक्ष गेलं. एवढा जर सातबारा, 1, 2, 3, 184 सातबाऱ्याचा बंच आहे. आणि त्यामुळं माननीय योगी आदित्यनाथ जे म्हणाले ते अगदी खरंय. इनका एक ही नारा, कॉन्ट्रैक्टर का साथ और सिर्फ परिवार का विकास. आणि म्हणून फार महत्वाची गोष्ट आहे, बंच बघितल्यानंतर भोसरी वाचवा तुतारी वाजवा, सातबारा वाचवा तुतारी वाजवा, ही महत्वाची गोष्ट भोसरीमध्ये आज तयार झालेली. म्हणजे महाभारतातली ती गोष्ट होती, माझ्या माता भगिनी सांगत असेल बकासुराची गोष्ट. आता बकासूर असा होता, गाडाभर अन्न खायचा आणि घेऊन गेलेला माणसालाही खायचा. बकासूर त्या काळी पुराणात होऊन गेला, पण प्रवृत्ती मात्र गेली नाही. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री येऊन जेव्हा आपल्याला सांगत होते, आपल्याला शिकवत होते, आणि जेव्हा याच्याकडे माझी नजर जात होती तेव्हा हाच प्रश्न पडला, स्वतःला म्हणणारे भगवाधारी इतके का असतील भ्रष्टाचारी? म्हणजे जर एक विद्यमान आमदार व्यासपीठावरून 20 तारखेनंतर बघून घेतो अशी जर भाषा वापरत असतील तर माझ्या माता मावल्या बसल्यात, माझ्या माता मावल्यांना माहितीये, माझ्या माता मावल्या लेकरांना कायम शिकवत असतात, बाबा उतू नको मातू नको, गर्वाचं घर खाली झाल्याशिवाय राहत नाही.